तोंडाचा Cancer ही एकच अशी गोष्ट आहे की जी प्री कॅन्सरस लिजन्स दाखवत, म्हणजे साईन्स दाखवते की आता it is about to happen, you better stop.
काय काय सिम्प्टम्स तोंडाच्या Cancer?
Yes, so पांढरा चट्टा किंवा लाल चट्टा तोंडाच्या आतमध्ये येणं, टोबॅको क्विड जो असतो तो ज्या बाजूला जास्तीत जास्त काळ ठेवला जातो तिथली स्किन सुरकुतली जाते आणि सुरकुत्या पडून पांढरी झालेली दिसते, त्याच्यावर केरॅटिन लेअर जास्त सिक्रीट केला जातो. ह्याचा अर्थ बॉडी साईन देते की मला हे नको आहे, मला हे सहन होत नाहीये, म्हणून त्याच्यावरती थर थर केरॅटिनचे साठत जातात जेणेकरून ॲब्झॉर्प्शन कमी व्हावं. That in turns पेशंटना असं वाटतं की आपण तंबाखू खाऊन पण इफेक्ट येत नाहीये, सो ते जास्त तंबाखू खायला लागतात.
अच्छा, किक बसत नाहीये.
ओके, एक्झॅक्टली.
हां.
सो बॉडी एकीकडे ह्या साईन्स देत असते. दुसरी अजून एक महत्त्वाची साईन म्हणजे जसं पांढऱ्या रेघांनी आपण फुल्या जर भरपूर आखल्या तर ते कसं दिसेल, तशा पद्धतीची लीजन्स, लायकन प्लेनस नावाची लीजन्स आपल्या तोंडामध्ये दिसून येतात.
बरं.